दिल्लीत शरद पवार यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार केला. त्याचे पडसाद राज्याच्या राजकारणावर पडले नसते तरच नवल. खासदार संजय राऊत यांनी यावर टीका केली होती. शरद पवारांनी शिंदेंचा असा सन्मान करणं दुर्दैवी आहे असं राऊतांनी म्हटलं. पण आता ठाकरेंच्या एका माजी आमदारानं ठाकरेंच्या पक्षाला घरचा आहेर दिलाय. कारण माजी आमदार Vaibhav Naik यांनी शरद पवारांच्या या सत्कारावर बोलताना म्हटलंय की दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीमध्ये पवारांसोबत युती करताना हा विचार केला पाहिजे होता. नेमकं काय घडलंय पाहूया या व्हिडिओतून. मंगळवारी नवी दिल्ली इथं उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना महादजी शिंदे पुरस्कारानं गौरवण्यात आलं. शिंदेंना हा पुरस्कार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते खासदार Sharad Pawar यांच्या हस्ते देण्यात आला. यावरून ठाकरे गटानं टीकेचा सूर आळवला. खासदार संजय राऊत यांनी पवारांनी शिंदेंचा सत्कार करणं दुर्दैवी असल्याचं म्हटलं. ते म्हणाले, ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, आम्ही ज्यांना महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्यासोबत खुलेआम बसणं आणि त्यांना असे सन्मान आपल्या हातून देणं ही योग्य गोष्ट नाही. या शब्दात संजय राऊतांनी पवारांच्या कृतीवर नाराजी व्यक्त केली. आता कोकणात याच शिंदेंनी ठाकरेंना धक्का दिलाय, कारण माजी आमदार राजन साळवींनी नुकताच शिंदे गटात प्रवेश केलाय. ही झाली एक बाब, पण ठाकरे गटाचा कट्टर विरोधक असलेल्या शिंदे गटाच्या नेत्याचा सत्कार पवारांनी करणं ठाकरे गटाला रुचलं नसल्याचं दिसतंय. मविआचे ज्येष्ठ नेते Sharad Pawar यांनी एकनाथ शिंदेंचा पुरस्कार देऊन सन्मान केला. यावरून ठाकरेंची Shiv Sena आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. अशातच ठाकरे गटाच्या माजी आमदारानं Sharad Pawar कसे होते हे आधीच माहिती होतं, महाविकास आघाडीत जाण्यापूर्वीच दोन हजार एकोणीस मध्ये याचा विचार करायला हवा होता असा घरचा आहेर देत टीका केली आहे. Vaibhav Naik यांनी यावरून पवारांच्या राजकारणावर बोट ठेवत मोठं वक्तव्य केलंय. ते म्हणाले, महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर Sharad Pawar जर सत्कार स्वीकारत असतील किंवा सत्कार करत असतील तर आता बोलून काय उपयोग नाही. दोन हजार एकोणीस मध्ये या सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे होता, मग निर्णय घेतला पाहिजे होता. यावर दोन हजार पंचवीस साली बोलून काही फायदा नाही. आता Shiv Sena वाढीकडे लक्ष दिलं पाहिजे असंही नाईक म्हणाले. यामुळे शरद पवारांवर टीका करण्यापेक्षा आपल्या पक्षात काय चाललंय हे पाहणं गरजेचं असल्याचंही नाईकांनी म्हटलंय. ते पुढे असंही म्हणाले की Sharad Pawar हे महाराष्ट्राच्या राजकारणाचे मोठे व्यक्ती आहेत. ते पन्नास साठ वर्ष राजकारणामध्ये आहेत. दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळी महाविकास आघाडीची सत्ता स्थापन झाली त्यापूर्वी देखील Sharad Pawar राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री झाले होते. त्यांची पार्श्वभूमी आपल्याला माहिती होती. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये युती करताना हा विचार केला पाहिजे होता असं Vaibhav Naik म्हणाले. पाहूयात नेमकं काय म्हणाले.
Sharad Pawar साहेब हे महाराष्ट्रातले राजकारणातले मोठे व्यक्ती आहेत. ते साठ सत्तर वर्ष राजकारणामध्ये आहेत आणि दोन हजार एकोणीसमध्ये ज्यावेळी महाविकास आघाडी सत्ता स्थापन केली त्याच्या आधी सुद्धा पवारसाहेब चार वेळा या राज्याचे मुख्यमंत्री झाले होते आणि त्यामुळे त्यांची पार्श्वभूमी कशी आहे राजकीय मुत्सद्देगिरीमध्ये, हे आपल्याला माहिती होतं. आणि त्यामुळे दोन हजार एकोणीसमध्ये युती करताना महाविकास आघाडी करताना ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता. आणि आता मात्र महाविकास आघाडीचा पराभव झाल्यानंतर पवारसाहेब जर सत्ताधारीकडे सत्कार स्वीकारत असतील किंवा त्यांना सत्कार दिले असतील तर आता बोलून काय उपयोग नाही. तर हे दोन हजार एकोणीसमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला पाहिजे होता आणि मग मग हा निर्णय घेतला पाहिजे होता महाविकास आघाडीचा. आणि आता मात्र दोन हजार चोवीसमध्ये आता बोलून त्याचा दोन हजार पंचवीसमध्ये आता बोलून त्याचा काही फायदा होणार नाही. आपण शिवसेना वाढीकडे आता लक्ष दिलं पाहिजे. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर आहोत, आजही आहोत आणि उद्या आम्ही राहणार आहोत.
दरम्यान यावेळी बोलताना Vaibhav Naik यांनी सत्ताधाऱ्यांवर मोठे आरोप केलेत. कुडाळचे अनेक नगरसेवकही आता शिंदे गटात सहभागी झालेत. यावरून नाईक यांनी सत्ताधाऱ्यांवर पैसे दिल्याचा आरोप केलाय. ते म्हणाले, कुडाळमधील सर्वसामान्य कुटुंबातील नगरसेवक निवडून देण्याचं काम जनतेनं केलं होतं, पण सत्ताधारी पक्षाकडून लाखो रुपयांचा आमिष दाखवण्यात आलं आणि ते पूर्ण केलं गेलं. पालकमंत्री शिंदे गटाचे सत्ताधारी यांनी जो शिवसेना सोडेल त्यालाच निधी मिळेल असं सांगितलं होतं, असं नाईक म्हणाले. निधी देऊन तुम्ही लोकप्रतिनिधींना फोडू शकाल, पण सर्वसामान्य लोकांना, सामान्य शिवसैनिकांना तुम्ही फोडू शकत नाही. येणाऱ्या काळामध्ये आम्ही पुराव्यानिशी दाखवून देऊ, त्यांचं रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे आहे. कोणी पैसे दिले, किती पैसे दिले ते आम्ही दाखवून देऊ आणि पुन्हा एकदा सामान्य लोकांना घेऊन शिवसेना उभी करण्याचं काम आम्ही करू, असं नाईक म्हणाले.
कुडाळचे नगरसेवक हे शिवसेनेचे सामान्य कुटुंबातले नगरसेवक शिवसेने निवडून देण्याचं आणि तिथल्या कुडाळातल्या जनतेने निवडून देण्याचं काम केलं होतं. परंतु सत्ताधारी पक्षाकडनं लाखो रुपयाचे आमिष या नगरसेवकांना देण्यात आली आणि ती पूर्ण पण करण्यात आली. आणि त्याचबरोबर आता आपण बघितलं असेल की काल पालकमंत्री असून देत किंवा भाजप किंवा शिंदे गटाच्या सत्ताधाऱ्यांनी सगळ्यांनी सांगितलं आहे की निधी देण्यासंदर्भात आता जो शिव शिवसेना सोडेल त्यालाच निधी देऊ असं त्यांनी सांगितलंय. खरं तर निधी देऊन तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधींना तुम्ही फोडू शकाल, परंतु सामान्य लोकांना, सामान्य शिवसैनिकांना तुम्ही फोडू शकत नाही. निश्चितपणे जिथे नगरसेवक गेले ते फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी आमिषाने गेलेले आहेत. कुठल्याही या ठिकाणी राजकीय तडजोडीसाठी गेले नाही, तर आपल्या स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गेलेले आहेत. हे आम्ही यापुढच्या काळामध्ये पुराव्यानिशी दाखवून देऊ. त्यांचं रेकॉर्डिंग सगळं आमच्याकडे आहे. कोणी पैसे दिले, किती पैसे दिले, सगळं रेकॉर्डिंग आहे, ते आम्ही योग्य वेळी आणून देऊ. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा सामान्य लोकांना घेऊन शिवसेना उभी करण्याचं काम.
एकंदरीत कोकणात राजन साळवी कार्यकर्त्यांसह ठाकरेंची शिवसेना सोडत शिंदे गटात गेलेत, पण याहीपेक्षा मविआसोबत असणारे Sharad Pawar यांनी एकनाथ शिंदेंचा सत्कार करणं ठाकरे गटाला रुचलेलं नाही. वैभव नाईकांच्या वक्तव्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.